आहे. आणि आज एकादशी महापर्व आणि त्या पर्वाच्या निमित्ताने आपल्याला नवलेताईंनी मेजवानी ठेवली आहे का नाही? आपली मेजवानी काय असणार आहे? सत्संग आहे का नाही? का आपला 31 डिसेंबरची मेजवानी असणार आहे? नाही, आपली सत्संगाची मेजवानी 31 एकादशीच्या निमित्त नवलेताईंनी जी आपल्याला, आणि त्या निमित्ताने तुम्ही सगळे संत मायबाप जमला. आपला सत्संग एकादशीला ही देवाची इच्छा आहे, पांडुरंगाची, की आपण रोज कामाधंद्याने ते एकमेकाला मिळू शकत नाहीत, भेटू शकत नाही. निदान एकादशीच्या निमित्ताने तरी देवभक्त एकरूप झाले. त्या दोघांच्या भेटी झाल्या जो आनंद आहे, काय आनंद आहे? तर 10 मिनटं 15 मिनटं एक तास जेवढा आपल्या संगतीत जातो तेवढं आपलं घरातलं प्रपंचातलं जेवढं आहे ना ते तिथंच सोडून जातो आणि आत्मसुखामध्ये देवाच्या भेटीच्या आनंदामध्ये आपण त्याच्यामध्ये घडून जातो. आणि असं करता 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 आपण सुखरूप होतो. म्हणून सत्संग आहे, म्हणून साधू संतांच्या भेटी, साधू संतांचे विचार, आणि ते सत्संगाशिवाय ऐकायला भेटत नाही. जरी आपण चिंतन करू, पण म्हणले चिंतन केलं, नाम घेतलं, पण माझे पापे गेले नाही. नामस कीर्तन साधन पै अंजळतील पापे, पण तरी जळत नाही. मग त्यात हरिपाठात दुसरं काय आहे का? संगत नाही. संगती कुणाची करायची नाही, अजून दुसरं प्रमाण.
संताचे संगती मनोमार्ग गती, संताचे संगती मनोमार्ग गती, आकळवा श्रीपती येणे पंते, आकळवा श्रीपते येणे पंते.
आकळण्यासाठी काय आहे? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. कशाने आकळला जाईल? तर संतांच्या संगतीत गेल्यावर. आहे का ह्या जगाकडं प्रमाण? जग म्हणते कळतं, पण तर वळण्यासाठी माऊलीने तुम्हाला उपाय सांगितला. काय? संतांच्या संगती मनोमार्ग आणि आकळावा श्रीपती. तुम्हाला ओळख नाही ना, त्यांच्या संगतीत जा, मग तुम्हाला आकळता येईल. म्हणजे तो देव आपल्याला कळायला, आकळण्यासाठी आपल्याला संतांची संगत करावं लागेल. हा, अजून वैष्णवांची जोडी हरिपाठ पाठवण.
पूर्व अर्ध सांगितलं.
उलटा उलटा हरिपाठ.
हा, अर्ध उलट सांगितलंय.
हा, उलटा हरिपाठ पाठ करायचा तवा जमत.
वैष्णवाची जोडी.
पाप यानंतर पुढे गेली.
गेली त्याची.
पुढचं येतं, मागचं नाही, उलट.
पाप यानंतर
नाम अमृत गोडी आणि वैष्णवांची
तर नाम हा, वैष्णवाला आदली.
वैष्णवाला आदळी.
योग्य साधली.
योग्य साधली जीवन का.
जीवन.
हा, ती जे योग्यांना साधतंय ते आपल्याला नामाने साधतंय, पण तरी नामाने साधाना तर मग काय करायचे? संतांची संगत करायची, संत संग करायचा आहे. मग संत संग म्हणजे कशाचा संग? तर साधू संतांच्या विचाराचा संग. साधू संतांचा विचाराचा संग नाही केला. आता हा फक्त शब्द मी 15व्या ओळीचा, 1550च्या ओळीचा मग त्याच्यावर चाललंय विश्लेषण. मग आता काय, मग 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 हा शब्द कधी घातलाय? ज्यावेळेस तुम्ही माळ घातली, सुरुवात कुठून झाली ती आपली, की नाम घेतला सगळं झालं पण पाप जात नाही, हा, तर त्याला वैष्णवांची संगत करावा लागन, संतांची संगत करावं लागन. मग अनुग्रह झाला, नाम घेतलं, आता मग काय करायचं ते सांगितले पुढं. आणि मग काय होतं त्या साधकाचं ते सांगितले पुढं. मग या शब्दामध्ये त्या दोन म आणि ग याच्यामध्ये इतकं दडलेलं आहे. आतापर्यंत जो तुझा प्रवास झाला, माळ घालायच्या आधी, माळ घातल्यावर आतापर्यंत जे काही झालं, मग हे झालं का हे तपास. फॉर्म भरलाय तुम्ही कशाचा, पण पैसे आले, मग तुमचं आधार कार्ड लिंक आहे का असं चेक करा, आहे का नाही?
का नाही?
तसं तुमचं नाम घेतलंय, अनुग्रह झालाय, पण तुमच्या नावावर चेक आला का तर लिंक बघा, तुमची लिंक आहे का. ही लिंक करायचं काम. आणि लिंक केल्यावर मग तो तुमच्या आपल्या पुढं काय पडतंय ते सांगितले. मग ह्या शब्दात ते एवढे की केलं पण पडलेलं नाही. मग आता इथपर्यंत केलंय तर आता सत्संग पाहिजे, त्याला सत्संग पाहिजे. काय सत्संग पाहिजे? तर सत्संगामध्ये एक गोष्ट आहे, त्याचा अधिकारी कोण? सत्संगाचा अधिकारी कोण? सत्संगाला कोण कळण, आहे का नाही? हा, साधन चतुष्ट संपन्न. मग साधन चतुष्टामध्ये आपण थोडं जर पाठीमागं गेलं तर साधन चतुष्टामध्ये काय काय येतं? विवेक, वैराग्य, शम, समाधी षटक आणि मुमुक्षत्व हे चार गोष्टी येतात. त्या चार गोष्टीने तो साधक संपन्न जर असल तर ह्या ग्रंथाचा विषय आणि प्रयोजन कळतं. हे आज जरा अवघड का चाललंय? आमचा दादा ऐकायला बसलाय की नेमकं बाबा काय सांगते ते. दादा बाबा नाही तर ते म्हणते ह्यांचं आपलं चाललंय रामकृष्ण हरी, त्याला बी काहीतरी डोक्याला आता मग
नाही, त्याने आधीच मला विचारलं होतं काय सांगते ते नेमकं आता. मी म्हणलं तू ऐकायला बस आता काय सांगते ते.
हा, म्हणून त्यांच्यासारखं आपल्याला सांगता आलं पाहिजे. आपलं चाललंय सगळं, मग तुमच्या तोडीने तुमच्यासारखं बी त्यात आहे. आणि एखादा समजा उच्च प्रतीचे पाहुणे आले तर त्यांच्या संग आपल्याला बी अमृत चपात्या पोळ्या भेटते की आहे का नाही? आहे का नाही? तसं होतंय आपल्याला. मग त्याच्यात विवेक, वैराग्य, समाधी षटक आणि मुमुक्षत्व हे चार ज्याच्याकडे तो ह्या ग्रंथ ऐकण्याचा अधिकारी आहे. ह्या ग्रंथाचा विषय आणि प्रयोजन कळलं पाहिजे. पण विषय अजून कीर्तनात प्रवचनात राहिलेला विषय काय होता कीर्तनाचा अभंग सध्या नीट सांगता येत नाही. त्यांना विचारलं ना, त्यांचं कीर्तन लई चांगलं झालं. म्हणलं अभंग कोणचा घेतला? ते म्हणतात मी मागून गेलतो. आता त्या कीर्तनात अभंग किती बरे म्हणते, सुरुवातीला म्हणतात, माग म्हणतात, प्रत्येक चरणावर गायक म्हणतात, तरी तुम्हाला अभंग ध्यानात राहत नाही. मग त्या आणि त्या अभंगाचा विषय, कीर्तनाचा विषय काय, प्रयोजन काय, आता त्याला तो अधिकारी असला तर त्याला हे शब्द कळतात. आता विषय म्हणजे काय? बाबा म्हणायचे बघा कीर्तन आहे का बाबाचं, श्रीपाद बाबाचं, त्याच्यामध्ये चांगला विचार केला तर आणि विषय आणि प्रयोजन कळलं तर खूप सोपं आहे म्हणायचे. आणि ते जर नाही कळलं तर मग मात्र अवघड आहे. आणि विषय आणि प्रयोजन कळायचं झालं तर रीत सांगतंय का कोण आजकाल? त्यांना आज रीत सांगतात काय, हा आम्ही इतक्या दिवस केलं आम्हाला नाही कळालं आणि तुम्हाला लगेच 4 दिवसात देव कळाला, अशा रीती सांगतात. कोण?
ज्यांना रीत सांगायचं सांगितलंय ते काय म्हणते? हा, आता कुठं राहिले, आता कुठं राहिले, आणि आता ते पहिलं होतं आणि आता आम्ही इतकं केलं पण आम्हाला अजून काय भेटलं नाही. हे रीत सांगतात का? आणि साधू संतांचं गेलं तर साधू संत रीत सांगतात. आणि बाबा म्हणायचे रीत जर कळलं तर इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे. काय रीत आहे? हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने आणि तुटती भवाची बंधने. ते बंधन तुटण्यासाठी, देव प्राप्त होण्यासाठी अजून माळ घालायची, गुरु करायचा, देवदेव करायचा आहे, पण कशासाठी करायचं आहे अजून विषय कळालेला नाही, उद्देश कळालेला नाही, म्हणून त्यांना प्रयोजन तर काय कळणार आहे. आणि विषय म्हणजे काय, तर ह्या जीवाला जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. हा कीर्तनाचा विषय पाहिजे. काय विषय पाहिजे? त्या जीवाला जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान प्राप्त व्हावा हा.